दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस भारतभर मोदी लाट होती. भारताच्या बहुसंख्य राज्यांमध्ये BJP सरकार होतं, पण तेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते घसरताना दिसलं. एक काळ होता जेव्हा नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, माजी मुख्यमंत्री सगळेच BJP कडे जाताना दिसत होते, पण आता अनेक नेत्यांनी BJP ला रामराम ठोकलाय. नेमकं असं काय घडतंय की सध्या उमेदवार BJP सोडताना दिसतात? बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही बघताय Prime Samwad. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने अठ्ठेचाळीस जागांपैकी तेवीस तर शिवसेनेने अठरा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बीजेपीचा टार्गेट चारसो के पार असं होतं, पण ते साध्य झालं नाही. मराठवाड्यात बीजेपीचा माधव पॅटर्न दरवेळेस वर्क होतो, पण यावेळेस तसं झालं नाही. मराठवाड्यात चार जागा बीजेपीने लढवल्या आणि एकाही जागी त्यांना यश आलं नाही. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे अशा राजकारणात मुरलेल्या लोकांना सुद्धा यावेळेस पराभवाला सामोरं जावं लागलंय. भाजपाचा गड असणाऱ्या विदर्भामध्ये भाजपाला फक्त दोनच जागा मिळाल्या. मुंबई, पश्चिम महाराष्ट्र इथे भाजपाला म्हणावं तसं यश हाती आलं नाही. लोकसभेत भाजपाच्या पराभवाची काही कारणं पाहिली तर ती म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षण, फोडाफोडीचं राजकारण असे सांगण्यात येत आहे. आता विधानसभेच्या तोंडावर दोन हजार चोवीस साठी महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर दोन पक्षांच्या फुटीच्या पार्श्वभूमीवरती सध्याच्या निवडणुका होत आहेत. भाजपा आणि काँग्रेस याच्या व्यतिरिक्त आता महाराष्ट्रात दोन शिवसेना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आणि एक माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची, तसेच दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एक शरद पवार यांचा आणि एक अजित पवार यांचा. याशिवाय प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी व एम I am हे सुद्धा आहेत. तसेच उमेदवार उभा करत नसला तरी राज ठाकरेंचा मनसे पक्षही प्रचाराच्या निमित्ताने मैदानात उतरला आहे. महाराष्ट्रात गेल्या दोन ते तीन वर्षात झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाला सामान्य मतदार वैतागलेला दिसून येतोय. जनतेचा कौल बघितला तर सध्या महाराष्ट्रातील जनता ही पक्ष फोडण्याच्या विरोधात आहे आणि जनतेच्या मते भाजपा पक्ष फोडतो. काहींच्या मते लोकशाही धोक्यात आली आहे. याशिवाय मराठा आरक्षण, जातीय राजकारण, शेतकऱ्यांचे प्रश्न याला सुद्धा लोक कंटाळलेली दिसून आली. ही झाली महाराष्ट्रातल्या जनतेची बाजू. आता बघूया नेते भाजपा सोडण्याची कारणं. आत्ताच उदाहरण जर पाहिलं तर राजू शिंदे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. राजू शिंदे यांचा छत्रपती संभाजीनगरवरती होल्ड आहे, त्यामुळे राजू शेट्टी यांचं भाजपा सोडणं भाजपाला महागात पडण्याची शक्यता आहे. उमेश पाटील, सूर्यकांत पाटील यांनी सुद्धा भाजपाला सोडचिठ्ठी दिली. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेची संपूर्ण ताकद भाजपासोबत होती, पण गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये घडलेल्या घडामोडीनंतर शिवसेनेचा एक गट भाजपापासून वेगळा झालेला बघायला मिळाला आणि पक्ष फोडल्यानंतर महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक सहानुभूतीची लाट लोकांमध्ये बघितल्या गेली.
जालना जिल्ह्यातील सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलन केलं होतं. त्या गावामध्ये आणि जालन्यात एकूण मराठा समाजात सुद्धा भाजपाबद्दल आरक्षणाच्या मुद्द्यावरून नाराजी दिसून आली. भाजपाच्या धोरणानुसार भाजपाला ठाकरे समर्थक शिंदेच्या पाठीशी उभे राहतील असं वाटलं होतं, मात्र तसं झालं नाही. अजित पवार यांचाही प्रभाव फक्त पुणे जिल्ह्यापर्यंतच मर्यादित असल्याचं भाजपाला जाणवलं. पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत युती झाल्यामुळे काही जागा या पक्षांना देण्यासाठी भाजप बंधनकारक असेल. याच सोबत भाजपाचे कार्यकर्ते हे देखील ही गोष्ट बघत आहेत. कालपर्यंत पक्ष ज्यांना भ्रष्टाचारी म्हणत होता तेच आज पक्षासोबत उभे आहेत. यामुळे एका भाजपा कार्यकर्त्यासमोर ही विचार करण्यासारखी बाब आहे. त्यामुळे भाजपा उमेदवारावरती जनता आता प्रश्न निर्माण करते. ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांच्या मते भाजपासोबतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटावर सुद्धा लोक सध्या नाराज आहेत. त्याचाही फटका भाजपाला बसू शकतो. जी लोक सध्या भाजपामध्ये गेली आहेत त्यांना भाजपाकडून खूप अपेक्षा आहेत. आपल्या मतदारांसाठी ते बांधील आहेत. एक धारणा अशीही आहे की जोपर्यंत तुम्ही भाजपामध्ये येत नाही तोपर्यंतच पक्ष तुमच्याकडे विशेष लक्ष देतो. एकदा तुम्ही पक्षात आलात की मग मात्र पक्ष तुमच्याकडे लक्ष देत नाही. हे फोडाफोडीचं राजकारण भाजपावर दूरगामी परिणाम करेल असंही सध्या चित्र दिसतंय. ज्यांना स्वबळावरती आपण निवडणुका निवडून येऊ शकतो असा विश्वास वाटतोय, ज्यांची स्थानिक जागांवरती ताकद आहे असे उमेदवार सध्या भाजपाला सोडण्याच्या मार्गावरती दिसून येतात. त्यासोबत विधानसभेच्या जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि खूप लोक या आधीच राष्ट्रवादी आणि काँग्रेस, शिवसेना ही गट सोडून भाजपामध्ये गेल्यामुळे बाकी पक्षांमध्ये पोकळी निर्माण झाली आहे. त्यामुळे बऱ्याच नवीन उमेदवारांना यावेळी संधी मिळण्याची संभावना आहे. हेच जर आपण भाजपामध्ये पाहिलं तर इथे इच्छुकांची यादी खूप मोठी आहे आणि याआधीच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे आमदार परत जागेवरून उभे राहतील, त्यामुळे जागा निश्चित शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहतील. यामुळे भाजपा नेत्यांना एक वेगळीच भीती वाटते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी जर पाहिली तर एकनाथ शिंदे स्वतः मैदानात उतरून तयारी करताना दिसतात. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंनी सुद्धा भाजपाच्या नाराज उमेदवारांना हेरण्यास आणि स्वतःच्या पक्षात आणण्यास सुरुवात केली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला प्रतिक्रिया करून नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.